नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. अ, आजपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे आणि तर अ, आज दुर्गामातेच्या नऊ रूपांची नऊ दिवस पूजा केली जाईल आणि आजच्या एका शुभ मुहूर्तावर घटस्थापनाही केली जाईल. अ, तर प्रत्येकजण आपल्या कुलानुसार अ, आपल्या आपल्या घरी पारंपरिक पद्धतीने घटस्थापना अ, करतो. तर चला बघूया आम्ही पण अ, आमच्याकडे पण अ, कशा प्रकारे घटस्थापना केली जाते आणि बघा तुम्ही पुढे आमचे सगळे भाऊबंद एकत्र येऊन आम्ही आमच्या अ, जे कुलदैवत आहेत आमचे खंडोबा, तर त्या त्यांच्या आमच्या कुलदेवाच्या इथे घटस्थापना कशी साजरी करतो आणि कशी आम्ही भाऊबंद एकत्र येऊन आम्ही आमची घटस्थापना करतो, तर बघा.
देवीच्या मी आज तिथं नारळ फोडला, काय करू आता?
तीन तास तर तो घरी जाईल रात्री.
जे काय होईल ते सकाळपर्यंत
पैसे
आपण माप घेऊ आणि मस्तपैकी चकली बनवू. चांगली लय इच्छा ठेवावी लागेल. प्रत्येक याला माझा मला बरोबर जे आपल्या चकली बनवायची
इच्छा पूर्ण करून टाकेल.
हा झालं. कोण नारळ फोडत आहे का?
नाही नाही, तो ते प- पडला नाही. पाईप आहे, पाईप आहे, पाईप आहे, वरती बांधा.
टोपला पुढे येऊ.
खुर्ची घ्या, खुर्ची घ्या.
पिशवी कचरा टाकायला ठेवा, बरी मोठी.
डबा आणलाय.
आणलाय का?
ये लवकर.
बघ ना, आपला आला पाहिजे ना, तर येत नाही तिकडे आत नाही. तुपाच्या वातीचा दिवा कुठे? तो तयार ठेवा, पहिले माल चढून दे.
येलकोट येलकोट.
अजून एक सातवा घ्या.
जय मल्हार.
माल घाबरेल, बाकी काय नाही.
डायरेक्ट आता इथं आलं तर जेजुरीला जायचं नाही तर.
हा मग बरं, बांधायची त्या स्टीलच्या आहे ना का?
हा, स्टीलच्या.
त्या बाजू, ह्या ह्या बाजूने.
घ्या वर घे, वर घे.
हा. हा.
ना ना आताच हे थांब थांब.
मग याच्या फुलावर बरोबर आलं पाहिजे.
पुढे तो येईल नंतर सरतील.
हो, तिकडे गेला पाहिजे होता ना. ना ना हे तिकडे गेला पाहिजे थोडं सारखं.
अरे बरोबर तो करील, तुम्ही उगाच नका त्याला, तो सरतील तिथं हे पुढं बस.
गडबड नका तो त्या माल पण सरकवता येते, असं काही नाही, फक्त ही बसली पाहिजे ह्याच्यावर.
हा बस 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 चल. नाही माल आता हे नाही होणार, तुमच्या मालिका खाली नाही ना.
नाही ना.
नाही तुमच्या वरती
हे काय काय
मगाशी बाजूला झाला तो मस्त.
हे यार आमचं ते हे काय हेलकोटचं काढलं का?
मग
तू काय हे करते का?
व्हिडिओ करतोय.
दुसरी हातात घेऊ.
एकाच्या हातात एक ठेवा, एक राहू दे.
कापूर काढ.
सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव विकराला ब्रह्म
तुमची सेवा अखंडित गुण गावया वाटत सेवा धनेवर लागे ती नरपामर सेवा. जय देव जय देव जय शिव मल्हारी, वारी दुर्जनासुरा बहुदुस्तरतारी. जय देव जय देव रघुबर स्मरणी शंकर हृदये निवाला, तो हा मल्लांतक अवतार झाला. याला.
आवडी भावे वर्णिला रामी रामदास जीवलग भेटला. जय देव जय देव जय शिव मल्हारी, वारी तुझे सुरा भवदुस्तरकारी. जय देव जय देव. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारं भुजंगहारम सदा वसंतं हृदयारविन्दं भवं भवानी सहित नमामि. कर्पूर पूर्ण मनोहरेण सुवर्ण पात्रांतरसिद्धेन प्रदीप्तवाचा प्रसंगतेन शिवाय च नमः शिवाय. घाली लोटांगण डोळ्यान पाहिन रूप तुझे.
अनंत पूजन भावे ओवाळीन त्वमेव नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव,
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
सदानंदाचा
जय मल्हार.
एलकोट एलकोट.
अरे जेवण आता नाही, रात्री. आता नाही जेवण. आता जेवण आहे.
जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच येलकोट येलकोट जय मल्हार असं लिहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.